36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कळवण तालुक्यातील पूर्व उत्तर भागामध्ये 20 ते 22 वर्षांपासूनच्या प्रदीर्घ कालावधीपासून प्रतीक्षा असलेल्या तालुक्यातील सुळे ते पाटविहीर या 20 किलोमीटरच्या परिसरामध्ये जलसंजीवनी देणाऱ्या सुळे उजव्या पोहोच कालव्याचं पाणी हे आज पाटविहीरपर्यंत पोहोचवण्यात अखेर पुनद उजवा कालवा उपविभागामध्ये अखेर यश आलंय. तसेच सतत दुष्काळी असलेल्या या पट्ट्यामध्ये प्रस्तावित असलेल्या पुनद उजव्या कालव्याचं काम पूर्ण होऊन पाणी मिळण्यासाठी गेले 20 ते 22 वर्षांपासून सुळे पिपळापासून ते भांडणे, नाळीद, इर्शी, देसराणा, रवळजी खेडगावासह पाटविहीर परिसरातील शेतकरी चातकाप्रमाणे कालव्याला पाण्याची वाट बघत होते. त्यांचं ते स्वप्न अखेर आज साकार झालंय. पुनद धरणातून गेल्या 8 दिवसांपासून या कालव्याला पाणी सोडण्यात आलं होतं. ते आज रोजी पाटविहीरमध्ये दाखल झाले. 2004-5 पासून खोदलेला हा कालवा खळाळून वाहताना बघून या परिसरातील शेतकऱ्यांसह कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार यांनी ठिकठिकाणी कालव्यातून वाहणाऱ्या पाण्याचं जलपूजन केलंय. शेतकरी, महिला तसेच पुरुषांनी या कालव्यामध्ये उतरून हळदी कुंकवासह नारळ वाहत पुष्पवृष्टी करून जलपूजन केले. खरीप हंगामामध्ये कालव्याचं पाणी उपलब्ध झाल्यामुळे शेतकऱ्यांनी या कालव्यासाठी गेले 5 वर्षांपासून तालुक्याचे आमदार नितीन पवार तसेच गेल्या 2.5 वर्षांपासून कालवा उपविभागामार्फत सतत पाठपुरावा करणारे उपअभियंता निलेश कुमार जावरे यांचे स्थानिक शेतकऱ्यांनी आभार मानले. तसेच शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. अनेक ज्येष्ठ शेतकऱ्यांनी या कालव्याच्या खोदकामापासूनच्या आठवणी जागृत करून अनेक वर्षांची तपस्या पूर्ण झाल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता खांडेकर साहेब, कार्यकारी अभियंता राहुल पाटील, उपअभियंता निलेश कुमार जावरे यांच्या मार्गदर्शनाखाली कालव्यावर आवश्यक ठिकाणी नवीन कामे मंजूर करून कालव्यातील वहनातील त्रुटी कमी करण्यास यश मिळवले. तसेच या कामासाठी दिवसरात्र मेहनत घेणारे कळवण पाटबंधाऱ्याचे उपविभागीय अभियंता निलेश कुमार जावरे, सहाय्यक अभियंता धीरज गवडी, मोहन तांगडे यांनी मिशन पुनद सुळे उजवा कालवा यशस्वीरित्या पाटविहीर या ठिकाणापर्यंत कालव्याद्वारे पाणी पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे आणि सुळे कालवा लाभ क्षेत्रातील सर्व स्थानिक लोकांचे सहकार्य मिळाले, त्याबद्दल त्यांचं विशेष आभार विभागामार्फत करण्यात आले. पाटविहीर या गावापर्यंत पुनद सुळे उजव्या कालव्याचे पाणी पोहोचवल्याबद्दल कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी सतत पाठपुरावा करून कामाला यश आल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दीपक बागुल, कळवण.